म्हणजे याचा अर्थ तुम्हाला सुद्धा धोका आहे.
हे धोका नाही, मी मरायला भेट नाही. तोयासारखं का असं पुळका मी क्षेत्रीय मराठीत आम्ही मरायला भेट नसतो.
ते पोलिसाचं संरक्षण सुद्धा तुम्ही नाकारलेलं आहे का असं तुम्हाला वाटतं?
नाही, 3-4 महिन्यापूर्वीचं गरज असताना आता काय ती काय गोळ्या लावल्यासारख्या लावल्यात त्या, सकाळ संध्याकाळ डॉक्टराच्या गोळ्या असतात तसे. ते काय आला एकच ते मरण ना, ते एकटं जागू जागू ते संरक्षण वेगळं असतं. आमच्या ढकलू ढकलू आमचं संरक्षण आमच्यापाशी उभं राहायचं, तिकडं लोक लुटीत लुटीत नेते त्याला, त्याला आमच्या बहुत दिवस तर सभा संपती. ते एक आणि दोघाचं काम आहे कधी.
दुसरा मुद्दा तो राहिला तुमच्याकडून. तुम्ही म्हणताय भुजबळांना कोणी मारणार नाही, म्हातारा माणूस आहे. मग पत्र जे आलंय तो काय प्रकार असेल?
आता त्याला काय माहीत काय त्याने द्यायला लावलं असं कोणाला, त्याचं हॉटेल जाळलं होतं पाहुण्याच त्याने बीडचं तसं. ते काय लय शान आहे का ते? सिरियस कोणाचं घ्यावा? जो प्रामाणिक आहे, दूरदृष्टी ठेवून विचार करणारा मंत्री आहे, कायद्याची चौकट मानणार आहे, जाती तेढ निर्माण करणारा नाही, जनतेला मायबाप मानणार आहे, त्याचं कुठंतरी ग्राह्य धरा. हे काय बाव चाललेलं सगळ्या दुनियाचं, याचं काय खरं आहे? याला काय त्याला सुचत नाही. रातचे जे स्वप्न पडत असेल ना त्याला ते सकाळी बोलून दाखवते. ते भेकड सगळ्या दुनियाचं.
नाही, त्याच्यामध्ये असा मजकूर लिहिलेला आहे, त्यांना जे पत्र आलंय, साहेब तुम्हाला उडवण्याची 5 लोकांनी सुपारी घेतली आहे, ते गंगापूर दिंडोरी येथे एका हॉटेलमध्ये थांबले आहेत, तुम्हाला मारण्यासाठी त्यांनी 50 लाखाची सुपारी घेतलेली आहे, या गुंडापासून सावध राहा, हे 5 जण रात्रीपासून तुमचा शोध घेत फिरत आहेत, त्यांची सागर हॉटेलमध्ये मिटिंग झाली आहे, साहेब तुम्ही सावध राहा, असं मजकूर आहे त्यांना पाठवलेला.
आणि पाठवणारा पत्र सागर हॉटेलला, आणि पत्र देणारा जो व्यक्ती आहे सावध करणारा, तिथं खाली लिहिले शिंदे आणि देशमुख.
सागर बंगल्यावर कसं काय झाली बैठक? हॉटेलला होय, मला वाटलं सागर बंगल्यावर.
शिंदे आणि देशमुखांनी भुजबळांना पत्र लिहिले सावध करण्यासाठी.
साहेब सावध राहा.
अच्छा, शिंदे आणि देशमुख. आता मला काय सांगता येतं आता हिंबली त्याला कोण नाही करणार राव, मी खरं सांगतो तुम्हाला. ते लई त्यानेच लिहिलं असं हाताने ते पत्र. ते लयच खोडीच आहे ते, ते लय खोडीच. त्याने हातानेच खाली नाव टाकले असते शिंदे. ते हॉटेल नाही जाळलं त्याने, जाळलं त्याचा इमा घेतला असं कच्चून त्याने 5 पट. आता पैसे खायला पक्का आहे देऊ. हा, त्या हॉटेलचा इमा घेतला असन, कलरचे डबे आणले असते त्यांनी, त्याच्या बिल्डिंगला देईन पण हाटला द्यायचा नाही.
तुम्ही हिंगोलीच्या सभेचा उल्लेख केला होता. हिंगोलीच्या सभेत काय झालं होतं थोडक्यात थोडा विस्तार नाही, तेवढा एक सांगा.
तसे लय प्रकार आहेत, जाऊ द्या. म्हणजे खरं सांगतो मी तो, त्याच्यापेक्षा ते अमरावती सुद्धा झालेलं आहे.
उल्लेख केला
आमचेच पोरं खेळले तिथं, ते लय पोलिसांना माहिती आहे. काय आम्हाला काहीच वाटत नाही त्याचं. आम्ही आमच्या व्यासपीठासमोर आमचे पोरं डायरेक्ट उभा केले. ते प्रकार ज्यावेळेस घडला अमरावतीचा का कुठला, बहुतेक अमरावतीच ना, ते साक्षीदार आहेत. आम्ही आमच्याच पद्धतीनं त्यांना कसं ताब्यात द्यायचं आणि काय करायचं आम्हाला माहीत होतं. एकूणकडे इकडे एक पोलीस, त्या तिकडे एक पोलीस. कारण पोलीस संरक्षण कोणाला आहे? जातीवाद करणाराला आहे. सामाजिक शांतता ठेवणाराला संरक्षण नाही आहे. हे राज्यात अशी प्रक्रिया सुरू आहे 10 वर्षापासून. सामाजिक काम चांगलं काम करणाराला नाही, जे जे आडमुठं असेल त्याला संरक्षण आहे. म्हणजे बिगर कामाचे नुसते कोटं घालून हिंडत येत, कामाधामाचे लोकांचे वाटोळं करतात, अशांना द्यायचं काम आहे त्यांचे. म्हणजे ही पद्धत आहे. अमरावतीचं तर आमच्या लोकांनी डायरेक्ट व्यासपीठाला सगळ्यांनी आम्ही आमचं संरक्षण केलं.
आणि आम्ही आमचाच दाखवला आणि आम्ही आमचंच नीट केलं आणि त्याला बहुतेक पोलिसांकडे सुद्धा दिलं. हिंगोली तर तेच होतं. असे कित्येक तरी जागेवरती की ते आम्ही वाच्यता सुद्धा नाही केली. उगा तुम्ही त्याचा विषय काढला म्हणून सांगतो. अरे खेटायचं असतं, राज्यात जगायचं आहे म्हणल्यावर आपण सुद्धा सक्षम लागतो. असं भेकाडावणी सरकारच्या जीवावर आणि जनतेच्या पैशाच्या जीवावर नाही जगायचं. तुला पैशाच्या जीवावर जगायची सवय लागलेली पहिल्यापासून, आता मिळत नसून तुला काही.
पाटील, आपण बघितलं की दोन कॉन्स्टेबल किंवा ते झेपण्यासारखं सुद्धा नाही आहे. अशा वेळी तुम्हाला वाटत नाही का की?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.